शारदा आई सेवाभावी संस्था पुणे यांच्या वतीने आदिवासी विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप. वरंध आदिवासी वाडी तसेच भावे आदिवासी वाडीत कार्यक्रम संपन्न. समाजाचे काहीतरी देणे लागतो या न्यायाने शारदा आई सेवाभावी संस्था पुणे या संस्थेने आदिवासी वाडीत जाऊन सर्व गोरगरीब विद्यार्थ्यांना दप्तर, वह्या, कंपास, पेन अशा अनेक शालेय उपयोगी वस्तू विद्यार्थ्यांना वाटण्यात आले. यावेळी हा कार्यक्रम विकास शेठ गोगावले यांच्या प्रमुख उपस्थितीत आयोजित केला होता. संस्थेचे संस्थापक अध्यक्ष श्री गणेश पवार, श्री भगवान पवार, माननीय माझेरी पोलीस पाटील राकेश पवार, संस्था सदस्य आकाश कदम, संस्था सदस्य बिपिन शिंदे, संस्था सदस्य वरंध आदिवासी शाळेतील धनंजय देशमुख व सर्व शिक्षक, तसेच चौधरी आदिवासी वाडीतील शाळेतील मुख्याध्यापक श्री कवाडे सर व सौ जाधव मॅडम आणि प्रमुख मान्यवर आणि ग्रामस्थ उपस्थित होते.